हत्तुरे ॲग्रो सायन्स व सदिच्छा ॲग्रोटेक FPO Alge, Navjeevan Nava Bharat social foundation यांच्या वतीने किसान मेळावा व सेंद्रिय शेती मेळावा आयोजित करण्यात आला होता. या सेंद्रिय शेती किसान मेळावा कार्यक्रमात प्रमुख उपस्थित असलेले मान्यवर, या कार्यक्रमास आशीर्वाद म्हणून लाभलेले श्री शब्र 108 अभिनव श्री गुरु शंभुलिंग शिवाचार्य महास्वामीजी, अध्यक्षपदी तालुक्याचा बुलंद आवाज विद्यमान पाणीदार आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, उपाध्यक्षपदी माजी जिल्हा परिषद सदस्य सोलापूर शिवानंद सिद्धरामप्पा पाटील, सोलापूर जिल्ह्याच्या माजी नगरसेविका गोल्डन वुमन श्रीदेवीताई जॉन फुलारे, MK फाउंडेशनचे मालक सागर सिमेंटचे महाराष्ट्र हेड महादेव कोगनुरे, साखर कारखाना तडवळचे बाबूराव धोत्रे, जनकल्याण मल्टीस्टेट तडवळ चेअरमन राजेंद्र हजारे, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष परमेश्वर यादवाड, भाजप तालुका अध्यक्ष मोतीराम राठोड, ॲग्रोज असोसिएशनचे मालक अप्पासाहेब पाटील, डॉक्टर अशोक हिप्परगी पालमंगरूळ, उद्योजक तडवळ बसवराज तेलगाव व SBIचा सर्व स्टाफ यांच्यासह या किसान मेळावा सेंद्रिय शेती कार्यक्रमात सर्व गावकरी मंडळी उपस्थित होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.